जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, मी Avdhut Kawale, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची सूचना आहे. कांद्याच्या बाजारभावात राज्य सरकारने केला आहे मोठा बदल. काय बदल झालेला आहे संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्याआधी आजचे स संपूर्ण Maharashtra राज्यातील कांदा बाजारभाव सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व त्याचबरोबर व्हिडिओ लाईक करा आणि का व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग जरा न घालता आज व्हिडिओला सुरुवात करूया. एकोणीस मार्च अकोला बाजार समिती आवक आलेली आहे सहाशे नऊ क्विंटलची. जास्तीत जास्त दर भेटला आहे एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर भेटला आहे एक हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल व कमीत कमी दर भेटला आहे सातशे रुपये प्रति क्विंटल. एकोणीस मार्च छत्रपती संभाजीनगर बाजार समिती आवक आलेली आहे सहाशे नव्वद क्विंटलची. जास्तीत जास्त दर भेटला आहे एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर भेटला आहे एक हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल व कमीत कमी दर भेटला आहे नऊशे रुपये प्रति क्विंटल. एकोणीस मार्च लासलगाव बाजार समिती आवक आहे एक हजार एकशे चार क्विंटलची. जास्तीत जास्त दर भेटला आहे एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर भेटला आहे एक हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल व कमीत कमी दर भेटला आहे आठशे रुपये प्रति क्विंटल. एकोणीस मार्च घोडेगाव बाजार समिती आवक सहा हजार नऊशे सत्तर क्विंटल. जास्तीत जास्त दर भेटला आहे एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर भेटला आहे एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल व कमीत कमी दर भेटला आहे पाचशे रुपये प्रति क्विंटल. अशी होती आजची ठराविक बाजार समितीचे बाजारभाव. तुम्हाला जर हा व्हिडिओ जरा पण माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपण असे नवनवीन व्हिडिओ खास तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्याचबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.